Latur pattern news चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. पाहूया आजची विशेष घडामोड. मी मुख्य संपादक अशोक देडे. सरकार शेतकऱ्यांची दिवाळी गोड करणार? संपूर्ण मराठवाड्यासह सर्वदूर झालेल्या अतिवृष्टीमुळे शेतकऱ्यांच्या हातातोंडाला आलेले पिकाचे नुकसान झाले. तात्काळ पंचनामा, आमदार, खासदार, मंत्री, दस्तूरखुद्द मुख्यमंत्री यांचेही पीक पाहणी दौरे सर्वत्र झाले. सर्वांना सरसकट मदत करण्यात येईल असे आश्वासन मुख्यमंत्री फडणवीस यांनी औसा तालुक्यातील उजनी येथील दौऱ्यादरम्यान दिले. सोयाबीन, मूग, तूर, उडीद, ऊस हे मुख्य पीक मानले जाते. यावर वर्षभराची उलाढाल शेतकरी करीत असतो. मुलामुलींची लग्न, शिक्षण, देवाणघेवाण, परंतु अतिवृष्टी झाल्याने शेतकऱ्यांचे कंबरडेच मोडले की काय अशी अवस्था आहे. तोंडावर दिवाळी सण आल्याने सर्व शेतकऱ्यांना अडचणीत आले आहेत. मुख्यमंत्र्यांनी सरसकट मदत केल्यास नक्कीच शेतकऱ्यांची दिवाळी गोड जाणार आहे की नाही हे पाहण्याची मात्र वेळ आली आहे. पाहूया शेतकरी काय म्हणतात.
लक्ष्मण निवडती कागे, गाव उजनी.
अतिवृष्टी झाल्यामुळे आपल्या गावाला काय काय नुकसान झालेलं आहे?
लय नुकसान झाले आपल्या गावाला, भरपूर नुकसान झाली, जनावरांची हानी झाली, पैप वाहून गेले, सगळ्या शेतात सोयाबीन गेलं. आम्ही आता कसं ह्या बेजारीत हे करायचं? सरकारचं काय म्हणणं?
आपली सरकारकडून काय अपेक्षा आहे?
अपेक्षा काय, आम्हाला एक 50-50 हजार मदत करावं.
हेक्टरी?
हेक्टरी.
का एकरी?
नाही नाही, हेक्टरी.
अभी जो है फसल काटने के स्थिति में नहीं है, इसलिए मुख्यमंत्री साहब ने जो कहा है वो सरसकट जो बात की है तो अब उसकी बात आती ही नहीं, क्योंकि बारिश तो रेगुलर चालू है. इसके लिए जो है सो अब सभी लोगों को मदद करना चाहिए, ऐसा लोगों को कहना है हमारा।
तेरणा नदीला पूर आला, त्या पुरामुळं शेतकऱ्याच्या अतोनात नुकसान झाले.
परवाच मुख्यमंत्री उजनीला भेट देऊन गेले आणि त्यावेळेस पण उजनी बाजार चौकामध्ये अगदी ह्या गणेश विद्यालयापर्यंत पाणी होतं आणि पूर्ण व्यापाऱ्यांची दुकानं पाण्यामध्ये होते. संपूर्ण चौक पाण्यात होता आणि तेरणा नदी काठचे जमिनीचं तर इतकं नुकसान झालेलं आहे की आता एक कमीत कमी एक 15 दिवस झालं पूर्ण पिकं सगळे तेरणा नदी काठची संपूर्ण पिकं पाण्यामध्येच आहेत. अजून पिकं पाण्याच्या बाहेर आलेले नाही. त्यामुळं सोयाबीनच्या पिकांवर सगळा गाळ बसलेला आहे येऊन किंवा पाणी त्याच्यावर साचलेलं आहे. त्याच्यामुळे ते नदीकाठची तर 100% पिकांचे नुकसान झालेले आहे.
उजनी हे गाव धाराशिव आणि लातूर जिल्ह्याच्या सीमेवर बसलेलं गाव आहे आणि ते पूर्वीच्या काळापासून अगदी काठावर बसलेलं गाव असल्यामुळं जेव्हा जेव्हा या नदीला पूर आला त्यावेळेस या नदीच्या पाणी आमच्या गावामध्ये शिरत असल्या आम्ही लहानपणी पाहत होतो. परंतु मधल्या काळामध्ये दुष्काळामुळे अनेक वर्ष असं दृश्य पाहायला मिळालं नव्हतं. यावर्षी म्हणजे प्रत्येक वर्षी शेतकऱ्याची अपेक्षा असते की मृग नक्षत्र चालू झाल्यानंतर पाऊस पडावा आणि पेरण्या वेळेत व्हाव्या. यावर्षी 11 मेला पाऊस सुरू झाला आणि 11 मे पासून पाऊस सतत चालू होता. त्यामुळं शेतकऱ्यामध्ये एक आनंदाचं वातावरण होतं की ह्या वर्षी चांगलं पीक पिकेल आणि पाऊस पण चांगला आहे, सुरुवात तर चांगली केलेली आहे. परंतु सतत पडणाऱ्या पावसामुळं ह्या शेतकऱ्याच्या आनंदावर ह्या अतिवृष्टीमुळं विरजण पडलेलं आहे. त्यामुळे शेतकरी आता सध्या खूपच हतबल झालेला आहे, हताश झालेला आहे. म्हणजे काय करावं आणि कसं करावं अशा मनस्थितीमध्ये संपूर्ण शेतकरी वर्ग सध्या मनस्थितीत आहे.
आणि आपण पाहिलं की या ठिकाणी हे सर्व शेतकरी बांधव एक मोठ्या अपेक्षेने सरकारकडनं की या दिवाळीच्या पूर्वी मदत होईल असं त्यांची अपेक्षा आहे. कृपया मी राज्य शासनाला विनंती करतो या सर्व शेतकरी बांधवांच्या वतीने की कमीत कमी शेतकऱ्याची दिवाळी गोड करायची असेल तर आपण ताबडतोब त्यांना अनुदान द्या.